हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्लॉग आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना ना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे कालच भोगी झालेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला बिलेटेड भोगीच्या शुभेच्छा. तर हा भोगीच्या दिवशीचा व्लॉग आहे आणि सकाळी सकाळीच मी सुरुवात केलेली होती स्वयंपाकाला. तर जीविकाचं स्कूल होतं, त्यांना काही सुट्टी वगैरे नव्हती, तर त्यामुळे मग तिच्यासाठी सुद्धा मला टिफिन जो आहे ना तो तो रेडी करायचा होता. म्हणून मग सकाळी काय केलं मी, आधी सगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या इथे उकडण्यासाठी टाकलेल्या आहेत. तर भोगीची भाजी करताना ना मी ज्या काही भाज्या वगैरे आहेत तर त्या थोड्याशा अशा उकडून घेते, जेणेकरून मग भाज्या ज्या आहेत त्या पटकन शिजतात. आणि मी फ्रायसुद्धा करते भाज्या, ज्या भाज्या वगैरे असतात ना आपल्या भोगीच्या, तर त्याचं थोडंसं मी फ्राय करते आणि दुसरी जी भाजी आहे तर ती रस्सा भाजी करते. आणि आपले बाजरीची भाकरी तर सगळ्यांना माहितीच असते. तर इथे ना मी जीविकासाठी मेथीची भाजी करणार होते आणि चपात्या करणार होते. तर तिला टिफिन द्यायचा होता, म्हणून मग म्हटलं तिच्यासाठी भाजी आणि चपाती द्यावी. तर तिला पालेभाज्या आवडतात, म्हणून मग मी इथे कालच या भाज्यांबरोबर मेथीची भाजीसुद्धा निवडून ठेवलेली होती. आणि सकाळी सकाळी म्हटलं लवकर सगळा स्वयंपाक जो आहे तर तो आवरून घ्यावा, कारण की सकाळपासूनच आमच्या इकडे ना नाश्त्यासाठी बाजरीची भाकरी आणि ही जी भोगीची भाजी आपण करतो ना तर ती सगळी आवडीने खातात. तर त्यामुळे मग मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की वर्षातून एकदाच असा सण येतो आणि सगळेजण त्या दिवशी आवडीने खातात. इतर दिवशी जर तुम्ही अशी भाजी करायचा जरी प्रयत्न केला ना तर त्याची जी चव असते ना तर ती वेगळीच असते आणि या दिवशी आपण आवर्जून जी ही भाजी करतो ना तर त्याची चव वेगळी असते. तर त्यामुळे मग म्हटलं सकाळी स्वयंपाकाला इथे मी सुरुवात केलेली आहे आणि इथे जीविकासाठी मी मेथीची भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. तिला आवडते भाजी, म्हणून मग तिच्यासाठी मी बनवली. आता दुसरं जर तिला काही टिफिनला वगैरे द्यायचं म्हटलं तर तिला आवडतसुद्धा नाही, कारण की तिला चपाती भाजी घरचं जे आहे तर तेच तिला आवडतं. म्हणून मग तिच्यासाठी मी थोडंसं लवकर उठले होते आज आणि मग तिचा टिफिन तयार करणार होते. तर बाहेर आले होते तर तुम्ही बघू शकता 8 वाजलेले होते या टायमिंगला, तरीसुद्धा ना बाहेर खूप धुकं जे आहे ना तर ते वाटत होतं. म्हणजे इतकी थंडी पडलेली आहे की काही विचारायलाच नको. इतकं बाहेर तुम्ही बघू शकता पूर्ण धुक्यासारखंच झालेलं आहे आणि या दिवसात ना थंडी खूप जाणवते.
मग बाहेर दिवाबत्ती वगैरे केलेलीच होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. आणि सकाळी सकाळी बघा कसं वातावरण आहे आमच्या इकडे. तर इकडे बघा भाजीसुद्धा आपली आता ना उकडत आलेली आहे. मग आता हिला ना एक उकळी येऊन देणार आणि त्यानंतर ना मग मी बाजूला काढून घेणार आहे. आणि दुसरीकडे इथे बघा माझी मेथीची भाजीसुद्धा आता तयार व्हायला लागलेली आहे. तर सगळ्यांनाच या दिवशी बघा ही भाजी जी आहे ना तर ती खायला आवडते. आणि इतर वेळेस जर आपण केली ना तर कोणी एवढं आवडीने खातसुद्धा नाही, पण सणाच्या दिवशी आपण या अशा भाज्या वगैरे केल्या की सगळे आवडीने खातात. तर आता इथे भाजी माझी उकडून वगैरे झालेली होती. मग जीविका रेडी झालेली होती आंघोळ वगैरे करून. तर मग तिला नाश्त्यासाठी चपाती भाजी दिली आणि इकडे चपात्यासुद्धा आता मी लगेचच करून घेणार होते. चपात्या फारसं काही मी पीठ एवढं मळून नव्हतं ठेवलं चपात्यांसाठी, 2-3 चपात्या ज्या आहेत तर त्या मी तिच्यासाठी करणार होते. कारण की आमच्या सगळ्यांसाठी तर बाजरीची भाकरी आज खायला सगळ्यांनाच आवडते आणि आवर्जून सगळ्यांनी खावीसुद्धा बाजरीची भाकरी. आणि त्याच्यावरती तीळ लावलेलं असतं तर त्यामुळे त्या भाकरीची चवसुद्धा वेगळीच असते. म्हणून मग तिच्यासाठीच थोडंसं पीठ जे आहे ना तर ते मी मळून ठेवलेलं होतं. तर इथे तिचा टिफिन वगैरे मग रेडी करून ठेवला की मग तिचा आवरायला मी मोकळी होते. कारण की मग एकदा स्वयंपाकाच्या इथून चपात्या वगैरे झाल्या की मग तिच्याकडेच मी रेडी तिला करण्यासाठी जात असते. तर आता बाहेर तिचा नाश्ता चालू आहे, तर तोपर्यंत म्हटलं आपल्या या 2-3 चपात्या वगैरे जेवढ्या आहेत तर तेवढ्या मग आवरून घ्याव्यात, जेणेकरून मग तिचा नाश्ता होईल. मग तिची बॅग वगैरे भरून दिली की मग तिच्या आजीसोबत ती जी आहे ना तर ते स्कूलमध्ये जात असते. तर आता दुसरीकडे मी लगेचच वाटणसुद्धा काढून घेणार आहे, कारण की मला थोडीशी रस्सा भाजी जी आहे ना तर तीसुद्धा करायची होती. तर आमच्या इकडे दोन्ही प्रकारच्या भाज्या ज्या आहेत ना तर त्या केल्या जातात. तर प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. कोणाला नुसतंच फ्राय केलेलं आवडतं तर कोणाला रस्सा आवडतो. तर त्याच्यामुळे मग या दोन्ही पद्धतीच्या भाज्या ज्या आहेत ना तर ते मी करून घेत असते. तर इथे जीविकाचा नाश्ता वगैरे झालेला होता आणि तिने युनिफॉर्म वगैरे सुद्धा ती घालून बसलेली होती. आणि आज तिची इच्छाच नव्हती स्कूलला जायची, कारण की तिला असं वाटत होतं की स्कूलला सुट्टी असेल. पण इंग्लिश मीडियमचं स्कूल म्हटलं की यांना सुट्टी नसतात आणि मराठी मीडियमचं स्कूल वगैरे असलं की मग त्यांना सुट्ट्या असतात. तर आमच्या शेजारी स्कूल आहे मराठी मीडियमचं, तर तिथे मुलांना सुट्टी होती. तर तिचं तेच लक्ष होतं की या शाळेतली मुलं आलेली नाहीत, मग मला कसं काय स्कूल आहे, असं तिचं चाललेलं होतं. आणि तिची इच्छाच नव्हती तरीसुद्धा थोडंसं तोंड इकडं वाकडं तिकडं करत ती चालली होती स्कूलला. आणि एकदा तिची सुट्टी केली ना की मग परत तिचा काही दुसऱ्या दिवशी मूडच होत नाही. म्हणून मग इथे सकाळीच ना तिला मी आवरून वगैरे तयार केलं. आणि तिची हेअर्स थोडेसे लाँग आहेत, तर त्याच्यामुळे मग तिची अशी वेणीवरती घालावी लागते किंवा बो बांधावे लागतात दोन. आणि स्कूलमध्ये अलाउड नसतं अशी केसं जी आहेत तर ती खाली गळ्यात वगैरे घ्यायची. आणि तिची खूप नखरे असतात, म्हणजे तिला जर रेडी करायला घेतलं ना तिच्या मनासारखं जर झालं नाही तर ती खूप चिडचिड करते, नाहीतर मग आरडाओरडा करायला सुरुवात करते. तर इथे ना तिला आता व्यवस्थित मी असं रेडी केलेलं आहे. आणि त्यानंतर मग ती एकदा स्कूलला गेली ना की मग मी माझी बाकीची जी काही कामे आहेत ना तर ती आवरायला घेते. कारण की सकाळी सकाळी उठल्यानंतर नाहीत ना मुलांचं एकदा आवरून दिलं ना की मग बाकीच्या कामांचं टेन्शन राहत नाही. आणि आज तिचा येत ना मूडच नव्हता स्कूलला जायचा, तर त्यामुळे बघा ती स्वतः मेकअपसुद्धा करत नव्हती. मलाच पावडर किंवा गंध जो आहे ना तर तो लावायला सांगत होती, कारण की तिची इच्छाच नव्हती स्कूलला जायची. पण तरीसुद्धा मी तिला स्कूलला पाठवलेलं होतं, कारण की कसं एकदा मुलांची सवय बिघडली की मग ती पुन्हा सवय जी आहे ना ती लागायला वेळ लागतो. तर ती गेली होती स्कूलला. त्यानंतर ना मग बघा इथे मी फक्त फ्राय करून घेतलेला आहे ह्या ज्या भाज्या आहेत ना तर त्यांना तर फक्त कांदा मसाला मीठ याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि भाज्या तर मी वाफवूनच घेतलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे मग डायरेक्ट मसाल्यामध्ये या फ्राय केलेले आहेत. आणि याला आमच्या इकडे ना सोलाना म्हणतो आम्ही, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच सांगा. तर आता इथे बघा आपलं मस्तपैकी असं फ्राय जे आहे ना तर ते तयार झालेलं आहे आणि फक्त मसाला फ्राय करायचं, यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही, फक्त मसाला टाकून ते फ्राय करायचं. तर आता तीच कढई मी वापरलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मग मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर भाज्या ज्या काही आपण उकडून वगैरे घेतलेल्या होत्या तर त्या इथे मी टाकून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये हळद टाकलेली आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हा घरचा कांदा मसाला आहे, तर त्याच्यामुळे ना भाजीची टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि भाजीला तर्रीसुद्धा खूप सुंदर येते, कारण की घरी जो मसाला आहे ना तो तर तयार केलेला आहे. त्यानंतर ना आपण जे काही वाटण वगैरे वाटलेलं आहे तर ते यामध्ये टाकायचं. आता नॉर्मल भाजीला आपण जे यूज करतो तर तेच मी इथं वापरलेलं आहे. मसाला व्यवस्थित असा मिक्स होऊन द्यायचा, जेणेकरून मग भाजी जी आहे तर ती खायला खूप छान लागते. व्यवस्थित मसाला असा परतून झाला की यामध्ये पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर जसं तुम्हाला हवं असेल रस्सा भाजी तर त्यानुसार यामध्ये पाणी जे आहे ना तर ते ॲड करत जायचं. आणि भाजी मी थोडीशी जास्तच करून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण ओसून येतो बाहेर गावात जाऊन, तर मग तिथून आल्यानंतर ना ही जी भाजी आहे ना तर ती थोडीशी खावी लागते. तर त्यामुळे ना भाजी करताना थोडीशी शिल्लक राहील याच प्रमाणात मी करते, कारण की एकदा आपण ओवसायला मंदिरात गेलो तर तिथून आल्यानंतर ना मग ही भाजी जी आहे ना तर ती खावी असं म्हणतात. तर त्यामुळे मग करताना थोडीशी मी एक्स्ट्रा करून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशीसुद्धा ती मला आम्हाला म्हणजे खायला वगैरे येईल. तर इथे मग जे काही क्लिनिंगची कामं वगैरे असतात तर मग ती तर करावीच लागतात, कामं तर काही केल्याशिवाय पर्याय नसतो. भलेही सणवार असू दे किंवा काही असू दे, ही कामे जी आहेत ना रोजची तर ती करावीच लागतात. पण असे सणवार वगैरे असले किंवा सणासुदीचे दिवस असले तर मग कामांचं एवढं असं फारसं काही वाटतसुद्धा नाही, कारण की सण म्हटलं की आपोआपच आपल्यामध्ये एक एनर्जी जी म्हणतो ना आपण तर ती यायला सुरुवात होते. कारण की वर्षातून प्रत्येक सणाचं काहीतरी वैशिष्ट्य असतं आणि प्रत्येक सण हा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर मग त्यामुळे ना त्याचं वैशिष्ट्यसुद्धा वेगळं असतं आणि आपल्यालासुद्धा आनंद असतो की हा सण आता आलेला आहे किंवा आता पुढे तो सण येणार आहे. तर प्रत्येक सणाचं सण जवळ आले की आपल्यामध्ये एक ना एक वेगळीच एनर्जी असते. तर इथे मग बघा आता मी घरं वगैरे झाडून घेते आणि जीविकाने बघा इथे कसं कागदांचं जे आहे ना तर ते बघा असा पसारा करून ठेवलेला होता आणि ती एकटीच असते खेळायला, तर त्याच्यामुळे आम्ही तिला एवढं फारसं कोणी ओरडतसुद्धा नाही. कारण की कसं मग जर तिला खेळायला नाही दिलं तर मग ती मोबाईल घेऊन बसते. तर मग मोबाईल वगैरे घेऊन खेळत बसण्यापेक्षा, तिच्या डोळ्यांना त्रास होण्यापेक्षा मग आम्ही तिला घरात ती जे काही खेळत असेल तर ते तिला आम्ही खेळवून देतो. कारण की मग कसं पसारा झाला तरीसुद्धा चालेल, पण मग एकदा मोबाईलचा तिला जर जास्त वेड लागलं तर मग ते काही सुटता सुटणार नाही. म्हणून मग तिने घरामध्ये कितीही पसारा वगैरे केला तरीसुद्धा आम्ही तिला कोणीच ओरडत नाही. कारण की कसं लहान मुलं घरात असल्याशिवाय सुद्धा आपल्या घराला घरपण नसतं आणि इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा, मोबाईलवरती कार्टून वगैरे बघत बसण्यापेक्षा तिने असं घरात खेळलं ना तर ते कधीही चांगलं असं आम्हाला वाटतं. तर आता इथे बघा आपली रस्सा भाजीसुद्धा तयार आहे आणि भाजीला छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे आणि चवीलासुद्धा भाजी खूप छान झाली होती. आमच्या इकडे तर सगळ्यांनाच अशी रस्सा भाजी जी आहे ना तर ती खायला फार आवडते. तर त्याच्यामुळे मी रस्सा भाजी बघा केलेली होती आणि खूप छान लागत होती, खूप टेस्टीसुद्धा झाली होती. आणि रोजच्या भाज्यांसारखीच ही भाजी जी आहे ना तर ती वाटण घालून केलेली होती मी, तर त्याच्यामुळे टेस्टसुद्धा छान आलेली होती. तर इकडे लगेचच मग मी भाकरीसुद्धा करायला घेतली. तर आता बाजरीची भाकरी ही कंपल्सरी असते, म्हणजे जेव्हा आपण असं भोगीच्या दिवशी स्वयंपाक करतो तर त्यामध्ये बाजरीची भाकरी ही कंपल्सरी असते आणि त्याला वरतून थोडंसं मग तीळ लावायचं. तर तीळ यासाठी लावायचं कारण की कसं आता थंडीचे दिवस असतात आणि तिळामध्ये थोडीशी उष्णता असते, तर त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये उष्णतेचे पदार्थ खावेत म्हणून यामध्ये ना थोडेसं तीळ जे आहे तर ते वरून टाकले जातात. आता हे तीळ ना घरचे आहेत तर त्याच्यामुळे याचा कलर थोडासा चेंज आहे, तर ते मी इथे वरती लावून घेतलेले होते. आणि त्यानंतर मग गॅसवरती जेव्हा आपण भाकरी टाकू तेव्हा पुन्हा एकदा तीळ जे आहे तर ते भाकरीला वरून असे टाकायचे जेणेकरून ते व्यवस्थित चिटकतात. तर आता इथे बघा तवा व्यवस्थित गरम झालेला होता म्हणून मग मी भाकर यावरती टाकली. तर आता भाकरीला पाणी लावून घेतलं की मग नंतर न वरून तीळ जे आहेत तर ते टाकायचे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकतात सुद्धा. आणि ही भाकर आहे ना बघा तिळाची खायलासुद्धा खूप छान लागते. आणि आमच्या इथे आम्ही कंपल्सरी बाजरीची भाकरीच खातो, ज्वारीची भाकरी फारशी आमच्या इथे कोणाला आवडत नाही, तर त्यामुळे सहसा कधीतरी आम्ही ज्वारीच्या भाकरी करतो, नाहीतर मग बाजरी कंपल्सरी असते. तर इथे बघा आपली व्यवस्थित अशी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे आणि ही गरमागरम भाकर खायला ना खूप छान लागते. आणि अशी भाजी जर असेल ना भोगीची तर त्याच्यासोबत तर ही भाकरी अजूनच खायला खूप छान लागते. तर भाकरी मी जास्त केलेल्या नव्हत्या कारण की आता ना आमचा नाश्ता वगैरे तर झालेलाच होता, म्हणून मग जीविकाच्या आजोबांसाठीच मी फक्त भाकर जी आहे ना तर ती केलेली होती, कारण की आमचा सगळ्यांचा नाश्ता झालेला होता. मग उगाचच भाकरी करून ठेवण्यापेक्षा मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग म्हटलं दुपारी गरमागरम भाकरी ज्या आहेत ना तर त्या कराव्यात, कारण की मग आता केल्या तर त्या थंड होतील आणि थंडीच्या दिवसात गरम गरमच खायला छान वाटतं, म्हणून मग म्हटलं दुपारी निवांत भाकरी ज्या आहेत तर त्या कराव्यात, कारण की आता बाकीचा स्वयंपाक तर झालेला होता, फक्त भाकरी मी दुपारी करणार होते. तर आता इथे देवाला नैवेद्य वगैरे मी दाखवून घेणार होते, कारण की मग म्हटलं एकदा देवाला नैवेद्य दाखवला की मग बाकीचे सुद्धा जेवून घेतील.
तर मग इथे देवपूजा आईने करून घेतली होती सकाळी. मग इथे मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, त्यानंतर नमस्कार केला आणि मग म्हटलं एकदा देवाचं जे काही असेल आपलं नैवेद्य वगैरे दाखवून घ्यावं. त्यानंतर मग जर कोणाला भूक वगैरे असेल तर मग ते जेवून घेतील. तर मग इथे भांडी पडलेली होती भरपूर आणि असं काही असलं ना बघा सणावाराचे दिवस की भांडी भरपूर पडतात, म्हणून मग मी आधी काय केलं, भाकरी वगैरे केल्यानंतर लगेच भांडी जी आहेत ना तर ती क्लिनिंगला घेणार होते. कारण की म्हटलं एकदा किचन ओटा आवरून घ्यावा, त्यानंतर मग आपली बाकीची जी काही कामे आहेत तर ती चालूच राहतात. एकदा किचन वगैरे आवरून घेतला की छान वाटतं आणि असं सणावाराच्या दिवशी भांडी खूप एक्स्ट्राची पडतात आपली. पण ठीक आहे, कधीतरी आपल्याला असं काम जे आहे ते एक्स्ट्राचं पडलं तरीसुद्धा चालतं. म्हणून मग इथे मी भांडी वगैरे क्लीन करायला घेतली. तर भांडी वगैरे क्लीन करून झाल्यानंतर ना मग मी ओटा वगैरेसुद्धा क्लिनिंग करून घेतला, कारण की आता मला ओट्यावरती काही कामच नव्हतं. डायरेक्ट दुपारी मी भाकरी करणार होते, म्हणून मग आधी ती क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर फरशा वगैरेसुद्धा मी लगेच क्लीन करून घेतल्या आणि मग इथे बाहेर आले. तर इथे अंगणसुद्धा ना मी रोजच्या रोज धुवून घेत असते. तर हे बोरचं पाणी आहे, आम्हाला टाकीमध्ये ना खालच्या विहिरीचं पाणी येतं, तर विहिरीचं पाणी भरपूर असतं, तर त्यामुळे बोर काही एवढं आम्ही चालूच करत नाही. पण बरेचदा आम्ही बोर ना असा बंद करून ठेवलेला होता. तर काय झालं होतं ना, त्याचं पाणीच येत नव्हतं, म्हणजे खाली जो गाळ आहे ना तर तो पूर्ण त्या मशीनला चिटकून राहिलेला होता. तर मग त्यामुळे ना मशीनसुद्धा खराब होते कधी कधी. म्हणून मग आम्ही काय करतो, दररोजच्या दररोज थोडं का होईना बोर जे आहे तर तो चालू करतो, जेणेकरून व्यवस्थित बोर जो आहे तर तो टिकेल. तर दुपारी मग जेवणाचा टायमिंग झाला होता, म्हणून मस्तपैकी इथे बघा भाकरी मी केलेली होती. तर I hope की तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.